तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा सप्ताह संपलाय 1.5 दिवसाचा.
कालव्यावर
तर आता आम्ही चाललो नदीवरती.
तर आता आम्ही चाललोय.
आणि आमचे हे
अक्षय कुठं चाललोय सांग, कुठे बोलला जायचं आहे?
अध्यक्ष
आता आम्ही चाललो एरलच्या नदीवर
एरळ त्यांना माहिती आहे काय एरळ कुठे आहे ते?
पोहायला. एरळ दिसवे सरळ आहे एरळ.
सरळ एरल म्हणजे सरळ
जवळजवळ माझ्या माहितीनुसार एक
रायगड जिल्ह्यात.
2.5 ते 1.75 किलोमीटर.
2.5-3 किलोमीटर असा एरळ आहे गाव. त्या गावात नदी आहे कुंडलिका नदी. त्या नदीवर आम्ही पोहायला जात आहोत.
तर चला, ऑल सेट, सगळेजण रेडी झाले आहेत, सेफ्टी घातलेली आहे पोहायला.
ड्रायव्हर नाही काढणार.
मी आता लाईफ जॅकेट घातलाय.
तर आता आमचे आता आपण निघू. तर चला मग, आमचे विकी शेठ पण कसं सेफ्टी गरजेची आहे.
सेफ्टी गरजेची पहिली पाहिजे.
सेफ्टी पण.
चला चला, नदीवर चाललेलो आहे आम्ही आता.
स्वप्नात करणार.
एरल रोडला आहोत आपण. बघूया आता पुढे नदी कशी आहे ती.
हा, हे मला पण आहे, म्हणजे फर्स्ट टाइम चाललोय.
हा,
हा, तर बघू आता. आणि एरळ हे गाव रायगड जिल्ह्यामध्ये.
रायगड जिल्ह्यामध्ये आहे.
तर आता बघू राकेश आम्हाला कुठे घेऊन चाललाय. पण सेफ्टी घेऊन चाललोय, असं नाही की आम्ही असेच चाललोय नदीवरती.
सेफ्टी जॅकेट घेऊन चाललोय आम्ही. तरी आम्ही 15-20 जण आहोत.
हा, ते काय हेल्मेट घातलं आमच्या माणसाने, असं नाही की हेल्मेट नाही घातलं.
तरी
गावचा रस्ता असल्यामुळे आम्ही टेबल सीट आहे, नाहीतर कधी आम्ही टेबल सीट कधी गाडीवरून जात नाही.
आमचे सरपंच राजू अल्लीकर यांनी नाश्ता आणि नाश्त्याची सोय केलेली आहे.
हो,
<laughs> तुम्ही लाईव्ह रोड बघू शकता कसं जायचं आहे ते.
आणि कधी आलात तर ढोकळेवाडीला भेट द्या, तिथं पावती फाडा राकेश आलीकर यांच्याकडे 500 रुपयाची. मग तुम्हाला हे सेफ्टी गार्ड दिले जातील. तर हा, लाईव्ह जॅकेट, सॉरी.
लाईफ जॅकेट
तर हा आमच्या गाववाल्यांचाच फार्म हाऊस आहे, NS brother म्हणून. त्यांना बोलवतोय पण काय कोणी घरी नाही येत वाटतं, कोण नाही वाटतं.
नाही वाटतं बघतो उद्या रात्रीच्या होतात.
आज बड्डे.
आज नाही, काल होता ना
हे बाई आली, थांब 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 थांब, नाही चाललंय.
आले आले आले, चाललोय नदीवर.
नदीवर.
पूजा आहे काय?
हे बघा.
पूजा बोलते, पाय पडा चाललो आता.
हो हो, आता आता अवतार बघ,
आता नको अवतार बघ.
कपडे घालून बायकांना घेऊन येऊ. चिकन आहे काय?
अरे पूजा पूजा
कोंबडा आहे.
पूजा आहे तर व्हेज असणार आहे ना मग.
चल बाय.
चल.
हा
हो, <laughs> पूजेला कोंबडा कोण ठेवतो रे?
तू सांगते काय
हा, काय पण कोंबडा इथंच आहे. चला,
तरी आम्ही कुठल्या कारणाने पुढे गेलेले आहेत.
हे बघा, बघितलं, तिथे नदी पण आहे ना, तो बेनिफिट आहे ना.
खराब आहे हो. इथून जेवढी जाईल तेवढी बघ, जमते तेवढी, नाही तर आम्ही उतरतो पुढून.
आहेत रे माणसं आहेत. हो, उतरलेलंच बेटर आहे रे, गाडीच्या हालत नको करायला.
हा, गाडीच्या अवस्था काय या मग तुम्ही बोलत बोलत.
हा, आता ऐकणच थोडा
बोलत बोलत नाही, खाली थांब.
हा, इथपर्यंत
हा या रोड खाला.
थोडा उतरावं लागला, कारण रस्ता जरा खडतर आहे, खराब आहे, मातीच आहे.
येताना परत यायची
आमची माणसं येत आहेत पाठवणी बघा.
गाडी पाहिजे, गाडी.
आमचे अक्षय शेठ आलेले आहेत, जीवाभावाचे मित्र.
गाडी मोडशील रे ढोल्या.
पुण्याला जायचंय.
पुण्याला जायचं आहे ना तुला?
हळू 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 हळू, ब्रेक नाही वाटतं गाडीला
ब्रेक नाही, बिना ब्रेक गाडी.
तेव्हाच.
अरे मी घेतो बोललो त्याला तर नाही देत.
अरे ब्रेक नाही, पायाने ब्रेक दाबतोय. व्हिडिओच बनवतात.
अरे ढोल्या जाऊ दे ना बरोबर, सोड ब्रेक.
सोड ना, काय होतंय?
हो, सोड, गावची गाडी दगड कमीच नाही.
अरे ना,
हे आईचा येड जावा.
अरे ना पाडणार तू.
हे व्हिडिओ काढतोय, नाही पडणार तू.
पडलास तर व्हिडिओ मध्ये येशील. पडलास तर मोये मोये होईल.
येशील मग आपण बघू तेव्हा कसा पडला तो, चुकी कुठे आहे ते बघू.
ये तू उतर. हा रिप्ले करून दाखव तुला.
हा
घे आता चालू कर, चल.
हा, असा हा स्ट्रगल, पण जेव्हा पाण्यात जाणार तेव्हा ती वेगळीच मजा असणार आहे. चला, अजून भरपूर सारी मजा आहे इथे, मी तुम्हाला दाखवतो. हे ठोकशील,
नको नको.
सगळे जमा झाले.
आणि इकडे आपल्याला सरळ जायचं आहे.
आंबे बघा, आंबे, आंब्याचे झाड आहे, मस्त पैकी रस्ता आहे, छान असा रस्ता आहे.
इकडे आंबे काजू भरपूर आहेत, छान असा रस्ता आहे,
काय झाडी, काय डोंगर,
काय नदी,
काय नदी, आमचं मस्त चाललंय.
एकदम मस्त.
काका सुट्ट्या.
आम्ही 2 नंबरचे.
आम्ही 2 नंबर, 2 नंबरचे. सुनील तटकरे.
तुम्ही किती नंबर? तुम्ही किती नंबरचे?
डोक्यात भेटतच नाही तुम्हाला.
मशाल किती नंबरचे रे?
मशाली एक नंबर असणार.
हा दुखला रे. ओ हळू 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 हळू.
आपण इथून स्कॉर्पिओ पण नेलेली आहे, फोर व्हीलर.
हो, तुम्हाला वाटत असेल की ते फोर व्हीलर जाणार नाही, पण जाईल.
नाही, फोर व्हीलर जाणार, पण हे ऍक्टिवा जाते, महत्वाची गोष्ट.
हो, म्हणजे तुमच्या रिस्कवर आहे. जरा बोलाल सुहास बोलला म्हणून आम्ही नेली. तुमच्याकडे पैसे जास्त असेल तर तुम्ही घालून जाऊ शकता.
हा, आमच्याकडे आहे, भरपूर आहे.
आमच्याकडे जाम पैसा आहे.
साईडने थोड्या थोड्या काट्या लागतात गाडी.
हा, आमच्याकडे जाम आहे.
आमचा रूल कसा आहे, आमची साल्टी गेली तरी चालेल, रुतबा काय कमी व्हायचा नाही.
आता हा, तर का
उतरायला उतरायला लागेल.
नेशील उतरूया इथे.
आपल्याकडे ड्यूक नाही ना काय.
हिमालया.
हिमालयाचा प्रवास ड्यूक वरून केलेला आहे. वन साइड एकदम टारटूर. चालतच जावं ना आता, लय लांब आहे.
नाही चालत, अजून लांब आहे. तरी आपण चाललेलो आहोत, अर्ध्या रोडपर्यंत आलेलो आहोत. पाहू शकता वाटे आपले युट्यूबर सुहास चव्हाण.
चालक मालक
<laughs>
युट्यूबर चॅनलचे चालक मालक.
चालक मालक आपले सुहास चव्हाण हे चालत येत आहेत.
हो
तर ये चल. तरी आपले आपले मित्र विकी बंगाल येताना आपल्याला कसं वाटलं रोड?
लय बेकार रोड आहे. एक तर मित्राची गाडी आहे, फुल रिक्स वाटत होता.
आपले मित्र पुण्याचे राहतात तुषार भोसले
तिथं ढोपरा एवढा पाणी.
आणि हे आपले आपले युवा कार्यकर्ते, गावचे कार्यकर्ते सर्वेश,
नाही गावचे. हा तरुण
कानडे सर्वेश कानडे.
सर्वांचा सर्वेश.
सर्वांसोबत निघणारे, काही काम करणारे, सर्व काम करणारे आपले <laughs> सर्वांचे
हो, म्हणून यांना बोलतात सर्वांचा सर्वेश.
पाय दुखले वाटतं.
लाडके असे सर्वेश कानाडे.
पाय दुखले, पाय दुखले.
आणि पुढे आपण पाहू शकताय आपला एक माणूस दमलेला आहे.
नाही ते खरं आहे, स्ट्रगल केल्याशिवाय सुख नाही. चला
<laughs> चला चला चला, बसून जमणार नाही, चला.
अरे काय जमला
हो,
मालक कोण आहे तुझा? ये तुला काय फिकरच नाही ना.
तो होता त्याच्यात गाडीत.
आयला दांदान एवढं झाला.
आणि हे आपले भिंगा तेजस, हे मशीन नाही रे, का बसा रे.
मशीन मशीन
Vlog मध्ये कशाला बोलताय तुम्ही?
विलोक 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 गाडीत गाड्या जातील खाली.
अरे याला मशीनचं नाव ठेवला रे. Vlog vlog vlog. मित्रमंडळी किती आहात?
उचामला जाईल. हा पब्लिक काय वाटतं कधी हवा.
सनसेट पाहू शकता.
ए साईडला इकडनं जाऊ दे. अरे ना आंबा नाही भेट.
इकडे आपली नदी आहे याच्या खाली. आणि आता आपण हे बघ पाहू शकता पुढे आता नदी आले. इथं आपल्याला आता पोहायचं आहे आणि मस्त हवेशीर वातावरण आहे.
आता आमचा राकेश पण आता चॅनल आहे त्यांचा, पण त्यांनी सुरुवात नव्हती केलेली, आता ते चालू करणार आहेत.
नको. हा,
त्यामुळे थोडी प्रॅक्टिस करतायत ते की त्यांना जमू शकतं की नाही. पण त्यांना ना खूप चांगलं जमतंय.
इकडे पाहू शकता नदी. आपल्याला आता तिथे जायचं आहे आंब्याच्या झाडाच्या इथे.
ऊन भरपूर आहे पण ऊन.
ऊन भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता कडक ऊन आहे.
हे गाड्या कुठे लावल्या मग? हे गाड्या कुठे आहेत?
ते बघ, वरती लावलं तिथं. हे आले आले आले.
काय यांचा विषय?
हे हे उचकावतेत ना. पाहू शकता झऱ्याचं पाणी आहे इथं.
मी नाही.
हे बघा इथं पाहू शकता.
हे बघ इथे वाट हे बनवतात बिर्याणी.
इथे त्या दिवशी माणसं राहायला होती, आता नाही आहेत.
बिर्याणी मस्त की बिर्याणी वगैरे बनवू शकता इथे. आणि तंदुरी चिकन, चिकन फ्राय, जे तुम्हाला वाटेल ते करा आणि खा.
हो, इथे आपण काही जेवण वगैरे बनवू शकता. हां शकता. इथे कोण नसतं, मस्तपैकी येऊ शकता, एन्जॉय करू शकता.
हा
आज पाणी सोडलेलं आहे बहुतेक, वाहत आहे पाणी.
छान लागले रे.
पाणी सोडलंय रे, पाणी खाली चाललंय तो वाहतंय. पाणी सोडलंय. ए पाणी सोडलंय. हे काय पाणी सोडलेलं आहे. इकडे बघू शकता मस्त की
राख्या आता चालू करणार आहे.
हे पोचलेले आहे सर्व. आणि तुम्ही नदी पाहू शकता, पाणी सोडलेलं आहे.
ते
हाय.
इथे काढायचे काय
वेफर खाऊ शकता तुम्ही,
हा बघा, हा माझा मित्र इकडे माझ्याकडे, हा माझा
कालूराम
पुणेकर
मित्र अक्षय, यांनी स्वतःच्या स्वखर्चाने वेफर आणलेले आहेत.
पुणेकर
जेवायला
हा, त्यामुळे आम्ही ते खाईत आहोत. हा,
या, जेवायला या.
तरी तरी ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभारी आहोत.
बघा जेवू शकतो तुम्ही
ते बघा, ते सगळं तिथं उभं आहेत, ते सगळं दारूवाले आहेत, ते त्यांच्या स्टॉकची वाट बघतायत. आम्ही शाकाहारी आहोत, त्यामुळे आम्ही घेऊन बसलेलो आहोत.
आम्ही फक्त पाणी पितोय.
आपल्याला.
आणि पहिला प्रश्न मला पडलाय की इथून जायचं कसा?
त्यांनी फोन कसा केला माहिती काय?
इकडनं जायचा कंटाळा आलाय.
चालेल, मोजून पैसे पाठवलं, टाकण्या विकण्याला पण काय आणायला पैसे नाही पाठवले.
इथंच वस्ती करू शकतो.
हा त्यांनी 12
बोल इथलंच खा आंब जाम.
नाश्त्याची सोय आपले सरपंच राजूदादा आडलीकर यांनी केलेली आहे.
13 3 3 12 13 14 15.
ते पण स्वखर्चाने.
आहे ठीक आहे.
स्वखर्चाने त्याने, आपला सरपंच असल्यामुळे त्याने आपल्याला दिलेला आहे नाश्ता आणि
त्या मला अगोदर चालून चालूनच दमवत आहो. हा बघ, जॅकेट फार घामाघूम झाला.
आपला स्प्राईटची बॉटल.
मग
धन्यवाद.
ए
चला, कोण आहे रे? तर आता आपण थोड्या वेळानंच भेटू, कारण आता आम्ही पोहायला चाललो आहे.
पाणी चांगलं आहे
मोबाईल काय पाण्यात तर घेऊन जाऊ शकत नाही, कारण आपला वॉटरप्रूफ मोबाईल नाही आहे. त्यामुळे मग थोड्या वेळानंच भेटूया. तर राकेशने तुम्हाला दाखवलंच असेल वगैरे हे सगळं.
तुम्ही स्विमर जॅकेट कसा लॉक करताय तो दाखव.
ए तिकडे दाखवतोय.
स्विमर जॅकेट लॉक करतोय.
हां, हे बघा जॅकेट.
हा ए बाबा तो कर. जॅकेट.
जॅकेट आहे.
जॅकेट आहे.
हा पहिला वरणा दाबायचा, नंतर हा खालना असा घ्यायचा, खालचा दाबायचा आणि आपण सेफ्टीसाठी डबल लॉक लावतोय, कारण जर समजा तो चुकला हा बुचकलण्यापेक्षा मग आपण हा डबल लॉक लावलेला आहे.
बनाना राईडला गेलोय. अलिबागला. आणि ते पलटी मारतात पुढं जाऊन पलटी मारला. जॅकेट सुटला.
तसंच सेम खाली पण तसंच करत आहोत, डबल लॉक लावत आहोत, कारण ह्याला पवानी नाही, रिक्स आम्ही तेवढी घेऊ शकत नाही.
मी पाय मारतोय रे तोपर्यंत. पण ते जॅकेट
आणि तरी मग लावून पण आपण इथना साईडने फिट करू शकतो.
आलो असतो बनाना राईड ते रशीपर्यंत. मग शेवटीला एक दुसरा होता, मग त्या जॅकेट बोललो थांब जरा, बोटीपर्यंत जाऊन दे मला.
Same. Full safety. Full safety. पवानी ज्याला नसेल त्याने या नदीमध्ये बिना जॅकेटचा उतरू नये, सांगतो.
All the best boys.
चला चला मग थोड्या वेळाने भेटू.
घे घे, मला पण घे.
हे मला हा, इथंच मोबाईल.
हे चावी इथं ना.
चला चला मग भेटूया.
आता भेटूया.
थोड्या वेळानेच या मजा करायला. जर तुम्हालाही मजा करायची असेल तर मला DM करा, मी तुम्हाला ह्याचा ॲड्रेस नक्की देईल. आणि सेफ्टीसाठी कॉन्टॅक्ट माझे विकीचा देईल, सेफ्टी गार्ड पाहिजे तर.
सेफ्टी गार्डसाठी मी आहे.
मित्रांनो, मी विकी बंगाल. ए ऐके ए मित्रांनो, मी विकी बंगाल. मी यांच्यासोबत आलो, पण ह्याच्यातला जर कुणाचा काय झाला तर मी जबाबदार नाही. लाईव्ह मध्ये सांगून मागला. आता कुणाला तिकडे कुठे जायचं तिकडे जा. ती माझी जागा सोडली नाही.
आपल्याला घेऊन आलाय.
अरे ह्याची भीती वाटते, दुसऱ्याला पण
विवेक, सगळे बिना पवार पॉनर आहेत, बिना पॉनर राहिले पाठीमाग.
ए मगर मगर.
साईड माझ्या मागनं साहिल पण आहे ना, लय हुशार आहे, त्याला सरळ येणे पावता म्हणून उलटा फिरतोय. सरळला भीती वाटते ना.
उलटा मजा येते.
चल विवेक काय अबे तू आहेस ना सरळ होतो पण घाबरतो पाय नाही टेकत म्हणून लगेच उलटा सुलटा व्हायचा.
आता पाणी उडवू काय?
बोल मग. नाही खोल तू शेट हो पाहिला, शेट ना आला. तो
ए, हा इथं दगड आहे, इथं दगड आहे.
ये इथं असते, आम्ही आता सोबत जाऊ, ये.
इथं दगड आहे.
अरे मग शेट सरळ आहे. अरे ये आम्ही हा बाबा.
त्या दिवशीची मगर सांग.
लगेच असं वाटतंय ना, तो उलटा उलटा लगेच. उलटा उलटा.
जॅकेट नाही फिट केले.
जॅकेट झालंय फिट, अरे तो वर येतो बरोबर.
नाही नाही नाही.
फिट नाही.
जॅकेट नाही सुहास तुझा फिट.
ठीक आहे.
नाही फिट, नाही फिट, नाही फिट.
एवढा वर नाही.
ए नाही फिट, फिट नाही, फिट कर, फिट कर, फिट कर तो.
मग
चालत आहे ना असा बघून
पाय नाही टेकत.
चालत आहे.
थांब.
हा काय पाणी गेला वाटत
मी येतो, चल मी येतो.
गेला. हो राख्याचा
ही बाई इथं दगड आहे इथं.
तरू चालला, तरू चालला, बाय.
जास्त डुबायला लागलास ना राख्याचा.
मला कुठे पावणी यायला उडे.
जास्त डुबायला लागलास ना गावात.
अरे मी आहे पाठीमागचा.
अरे तुला चढ लावडे.
ए ही बस बस इथं दगड आहे. पण राहीत नाही बरोबर, तो सिंगल आहे ना, राहीत नाही बरोबर.
नाही आता शेट झालो मित्रांनो, मी शेट झालेलो आहे या गोष्टीवर.
आता बाकीच्यांना वाचवू शकतो.
आता मी दुसऱ्यांना वाचू शकतो.
आहे व्हिडिओ मध्ये बोलला.
फक्त या वेळ अवस्था लांब राहू दे.
हे दगड हालते हालते हालते.
ए आली व्हिडिओ मध्ये आला.
लवकर सांगत नाही. ए उलटा उलटा, ए अरे उलटा व्हा लगेच. हा उलटा नाही.
ए रेडी झालेला इथं.
अरे अंग सोडून देतो डायरेक्ट.
अरे तू उलटा फिरणार लगेच. आता तू तोंडावर आलास ना, उलटा फिरणार.
समोर आलेला, एंट्री मारते समोर.
त्याला घे, ओलावला घे, ये चल.
<laughs>
नाही ना बरं. अबे
ए इकडे झोपलेला आहे. चले आतमध्ये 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 चले, उडी टाक ए. <laughs> ए गेला, ए गेला.
तर अशा प्रकारे पोहून झालं आमचं. तर आता व्हिडिओ मी इथंच एंड करतो. तर चला, दिसतच नाही इकडे इकडे.
दिसत नाही इकडून दिसत.
हा,
हाय हाय.
आता मुंबई आहे ना डायरेक्ट. तर चला, व्हिडिओ इथंच एंड करतो.
हा मित्रांनो, एक नंबर झाला प्लॅन, नंबर झाला.
तोपर्यंत बाय.
एक नंबर मस्त झाला.
काढला ब्लॉग?
फॉलो, लाईक,
हो,
त्याला दाखव. आपल्या भावाला लाईक करा, शेअर
काय
शेअर करा.
करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा.
अंडरवेअर कोण नाही ना? अंडरवेअर कोण नाही ना? कोण नाही.
कोण नाही कोण.
हे बबन्या.
अरे तो मुतला आणि तू कुठे चाललाय?
अरे पाणी पिशील ते मुतायचं.
आ देवा, चला, ही मस्ती अशीच चालणार आहे. चला मग, बाय.
चला.